माधुरी हत्तीणीला परत आणले जाणार. अंबानींच्या सर्व उत्पादनांवर कोल्हापूरकरांचा बहिष्कार. जीओ सीम केले अनेकांनी पोर्ट. नांदणी, तालुका शिरोळ येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य संस्थान मठाच्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला गुजरात येथील वनतारा हत्ती कॅम्पमध्ये नेण्यात आले. वनतारा हा वन्यजीव संरक्षण प्रकल्प आहे. रिलायन्स इंडस्ट्रीचे अध्यक्ष मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी यांचा हा महत्वाकांक्षी वन्यजीव संरक्षण प्रकल्प आहे. हे जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आणि पुनर्वसन केंद्र म्हणून ओळखले जाते. कोल्हापुरातून मोठ्या प्रमाणात माधुरी हत्तीणीला पुन्हा परत आणण्याबाबत मोहीम चालवण्यात आली आहे. जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी सुद्धा याबाबत आवाज उठवत नांदणी गावाला साथ दिली आहे. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाला 1200 वर्षाची परंपरा आहे. या मठाकडे 400 वर्षापासून हत्ती आहे. एका बाजूला प्राण्यांच्या गुणवत्तापूर्ण जीवनाच्या हक्काचा आणि धार्मिक विधीसाठी हत्तीच्या वापराच्या हक्काचा संघर्ष असताना प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावे लागेल, असे निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच नोंदविले होते. त्यानुसार नांदणी येथील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला गुजरात येथे पाठवण्याचे आदेश दिले आहेत. मात्र या विरोधात नांदणी मठाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. पण मठाची ही याचिका सर्वोच्च न्यायालयाकडून फेटाळण्यात आली. जैन समाजाच्या शिष्टमंडळाने कोल्हापूर दौऱ्यात खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन माधुरी हत्तीणीबाबत असलेली लोकभावना सांगितली होती. यावर शिंदे यांनी पुढाकार घेऊन अनंत अंबानी यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. या घटनेमुळे कोल्हापूरकर संतप्त झालेले आहेत. अंबानी यांच्या कंपन्यांचे सर्व उत्पादन वापरण्यावर कोल्हापूरकरांनी बहिष्कार टाकला आहे. मोबाईलमधील जिओचे सिम अनेकांनी बंद केले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.